आणि साहेब पण आलेले इथं आणि आम्ही आता निघतोय. तर त्यांनी बोलवलं म्हणून आम्हाला पण नाही, खूप दिवस झाले कीर्तन लांबूनच ऐकत होतो आम्ही तुमचं. हो ना?
या. पप्या बातम्या लाव, बातम्या लाव.
बातमी.
काय झालं दिवसभर पाऊस होता.
हा मोठा नातू आहे ना, हा लहान नातू आहे.
वा.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज आम्ही कुठे जात आहोत तर जस्ट आत्ता माझी ड्युटी संपलेली आहे. आता पहा सात वाजलेत आणि सात वाजता साहेबांची वाट पाहते मी. म्हणजे माझं तर रेडी झालंय, साहेब आले की लगेचच आम्ही जाणार आहोत एका ठिकाणी आणि तिथे तुम्हाला खूप म्हणजे म्हणजे भरपूर दिवस झाला आम्ही दुरून त्यांचं म्हणजे खूप नाव ऐकलेलं आणि त्यांना दुरून पाहिलेलं, आज प्रत्यक्षात समोर जाऊन पाहणार आणि म्हणजे खूप वेगळं असं म्हणतात ना, कशी आनंद खुशी होती, त्याचप्रमाणे मला पण तशीच होते. आणि साहेब पण आता हे बघा मी तर रेडी झालेच आहे आणि साहेब पण तुम्हाला म्हणत होते यायले तर, आणि साहेब पण आलेले इथं आणि आम्ही आता निघतोय. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आम्ही आत्ता पोहोचलेलो आहोत विद्या संतोष कास्टे म्हणजेच विद्याताईच्या इथं आणि त्यांच्या घरी कोण येणार आहे. एवढी छान सजावट, दिवे, एवढी छान म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या, पाणी, पाय धुवायला पाणी आणि पणत्या वगैरे लावलं. तर असं काय विशेष आहे, आज कोण येतो? म्हणतात ना, साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा. त्या म्हणीप्रमाणे आज यांच्या घरी कोणते साधू संत येतात तर यांच्याकडं खूप मोठे कीर्तनकार येत आहेत आणि आपण त्यांचे कीर्तन सर्वांनीच ऐकले असतील आणि आम्ही पण ऐकले. आणि एवढे दिवस झालं त्यांना दुरूनच त्यांचे दर्शन घेतले आणि दुरूनच भेटलेलो आणि खूप दिवसाची इच्छा होती आणि देवाने ती इच्छा पूर्ण केली विद्याताईच्या स्वरूपात म्हटल्यावर. आणि त्यांचा मला सकाळी कॉल आला, म्हणे अस्मिताताई या म्हणे, दोघं जोडी या आणि महाराज आमच्याकडे यायले तर आणि तुमचं पण दर्शन होईल. आणि त्यातले त्यात आमची ड्युटी पण संपली आणि सकाळपासनं उत्सुकता महाराजांना भेटण्याची.
तर त्यांच्याकडं आलो तर एवढी छान सजावट वगैरे. आम्ही पण महाराजांसाठी बुके वगैरे घेऊन आलोत आणि त्यांनी पण हे पहा विद्याताईच्या म्हणजे सर्वच घरी त्यांच्या माळकरी आहेत आणि किती छान त्यांचं देवघर आहे.
सासूबाई करतात का विद्याताई, तुम्ही करतात हो पूजा?
म्हणतात ना देवाची लीला ज्यांच्याकडं म्हणजे देवच त्यांना बुद्ध्या देव आणि देवामुळेच ते एवढे साधू संत त्यांच्या घरी आलेत.
हा.
आणि ते पहा त्यांच्यासाठी किती छान स्वयंपाक केलेला यांनी. आणि इकडं पण हा बुके आणलेला आम्ही आणि ताईनी हार आणि किती सुंदर ताट वगैरे केलं आणि पूर्ण सजावट विद्याताईंनी आणि त्यांची सासू आई यांनी केलेली. आणि ज्या गोष्टीची आपल्याला आतुरता होती तर ते ते महाराज आणि ते कीर्तनकार हे पहा हे त्यांचे सासरे आहेत विद्याताईचे आणि विद्याताईचे सासरे पण भजनी मंडळी. तर त्यांच्यामुळेच आपले म्हणजे त्यांच्या घरी इंदोरीकर महाराज आज आलेले इथं. आणि खूप दिवस झालं म्हणजे त्यांना आपण त्यांचे कीर्तन ऐकलेले असतील, त्यांना दुरून पाहिलेलं असेल, पण पोलीस जोडीच्या चॅनलवर आज पहिल्यांदाच इंदोरीकर महाराज आलेले आहेत.
जय हरी. बाबा या. अय्यो, मी पाय धुऊ देत नाही, फक्त गंध लावून देतो.
हे पोलीसवाले साहेब आहेत आता.
वा
हो, ही सुनबाई आहे.
वा,
सुनबाईचा आग्रह होता.
बस.
पाया पडा लगेच, दर्शन घ्या. दर्शन घ्या, दर्शन
ए हात तिकडे घाला
घालतो ना बाबा.
बरं आलो ताई, चला.
ते संत ते उपरणं नाही आणलं.
घाला घाला, तुमची जोडी घाला अगोदर हार.
नाही नाही नाही.
दोघं पण इथंच पोलीस स्टेशन आहे सेलूमध्ये.
हो, Police Jodi आहे त्या इंस्टाग्रामला लय फेमस आहे ते दोघं.
ते नका सांगू लगेच.
हा हा
ते उपरणं कुठं मिळाला? ते उपरणं पुरे कर बाबा.
ते ते कुरेकर बाबा.
दोन नको. चला आणा ताट.
लगेच ताट वाढ. घे ना दर्शन घे.
जेवायला इथंच बसायचं.
बाबा दर्शन घे.
दर्शन घ्या.
ही गादी काढ ना मग तो.
काढतो काढतो.
या पट्टीवर बस.
अण्णा
मजा आहे. हे काढ. मस्त थांबा.
या भराडीची आई आहे सिल्लोड पशी भराडी.
हे दर्शन माझे.
अण्णा चला.
सादर काय नाही बाहेर टाकायला. नाही नाही, आपल्याला काय नाही, तुम्ही बसायचं बसो, तुम्ही जेव्हा बाकीचं होईल.
तुम्ही बसा.
किरण महाराजांना तिथं आण. पप्या बातम्या लाव, बातम्या लाव.
बातमी.
काय झालं दिवसभर पाऊस उजाडा.
हा मोठा नातू आहे आणि हा लहान नातू आहे.
वा.
घ्या ना बाबा तुम्ही अंगूठ घ्या. नाही, हे दोन राहिले, दोन ताट लावते ना. हे बी राहिले.
ज्यांना आपण टी व्हीवर आणि कीर्तनाला दुरून स्टेजवर पाहिलेले असे इंदुरीकर महाराज आज प्रत्यक्षात आपल्या समोर आणि म्हणजे त्यांच्यासोबत साहेब जेवायला पण जेवण करायला बसले. खरंच नशीब भाग्य लागतं. म्हणजे म्हणतात ना, संतांच्या सानिध्यात राहिल्याच्या नंतर विचारश्रेणी पण बदलते. आणि खरंच खूप म्हणजे मला पण असं खूप खूप thank you म्हणा वाटते विद्याताईला, कारण की त्यांनी आम्हाला सांगितलं आणि बोलवलं आणि त्यांच्यामुळं इंदुरीकर महाराजांसोबत म्हणजे बोलण्याची आणि त्यांचे दर्शन घेण्याची आम्हाला पण संधी भेटली. आणि पहा किती म्हणजे एवढे मंडळी, एवढ्या सर्वांचा स्वयंपाक त्यांनी केलेला घरीच, सासू नानी आणि त्यांची आई एक आलती. म्हणजे जेवायला पण भरपूर असे आयटम त्यांच्याकडं, वरण भात भाजी पोळी, भाज्या तर त्यांनी पाच प्रकारच्या केल्या त्या, आलूची भाजी, मेथीची भाजी, त्याच्यानंतर गोबीची, महाराजांना गोबीची भाजी आणि वांग्याची भाजी आवडती ती भाजी, आणि ठेचा, स्पेशल महाराजांसाठी ज्वारीची भाकरी, कारण की महाराज पोळी खात नाही येत, आणि गाजर, काकडी, पापड म्हणजे. आणि विशेष त्यांनी रात्री जागून बालुशाही आणि करंजा केल्या. म्हटलं ना, दिवाळी म्हणजे साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा, त्याचप्रमाणे म्हण त्यांनी पूर्ण दिवाळीसारखं महाराज यायलेत घरी म्हणून सजावट पण केली आणि एवढं छान जेवायला पण केलं. बाहेर रांगोळी, बाहेर तोरण, घरामध्ये पणत्या आणि खूप खूप म्हणजे असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि त्यातले त्यात महाराज आले आणि खरंच म्हणतात ना, आपण ज्या व्यक्तीला भेटण्याची अशी उत्सुकता असती मनात आणि ते समोर आल्याच्या नंतर मला तरी खूप म्हणजे समाधान वाटलं, ती गोष्ट वेगळी, आणि म्हणजे खूप छान वाटलं. खूप दिवसाचं म्हणजे अशी कधी हे पण वाटलं नव्हतं की आपण एवढ्या जवळून महाराजाला भेटतो आणि महाराजाचे दर्शन घेतो. आणि महाराजांना म्हणजे स्वयंपाक तर विद्याताईंनी यांनीच केला, पण जेवायला जे ताट वगैरे वाढले थोडीशी मदत मी पण केली. आणि ह्या बघा विद्याताईच्या सासू, पलीकडच्या आई, आई आहेत त्या आमच्याच गावच्या आहेत, अकोल्याच्याच. आमच्या दोघींचं माहेर एकच आणि विद्या आमच्या गावची म्हणजे नाते. आणि हे पहा महाराजांचं जेवण होत आलेलं आहे. आणि खरंच म्हणतात ना तर त्याप्रमाणे खूप खूप म्हणजे त्यांचे सोबतचे भजने मंडळी हे त्यांचे सासरे आणि त्यांच्या सासऱ्यामुळेच महाराज आज त्यांच्या घरी आलेले आणि विद्याताईमुळे आणि त्यांच्या मिस्टरामुळं आम्ही पण त्यांच्या घरी गेलेलो. आणि खरंच एवढं म्हणजे स्वप्न पूर्ण झालं महाराजाच्या जवळ बसून त्यांना बोलण्याचं आणि खरंच खूपच छान वाटलं. आणि त्यातले त्यात साहेबांना पण बरं वाटलं, कारण की खूप दिवसाची इच्छा आमची फोटो काढायची, त्यांच्यासोबत फोटो पण काढले.
काढून घ्यायचं, देवावर देव नको,
खाली खाली
बरोबर. हो.
त्या मालकाला अशुभ असतं. हे जे देव आहे ना कसले, हे ठेवायची, हे नाही ठेव, हे ठेवायचं नाही.
हो हो, काढून बरं बरं.
देवघरात देवावर मूर्तीवर काही ठेवायचं नाही,
हा
बरं बरं.
मग ह्या देवावर भार येतो.
मग इथून निघाले सेलूतून,
हो हो.
आणि दुसरी गोष्ट, मूर्ती डबल ठेवायची नाही,
बरं.
सेलूमध्ये निघाले आपलं
शुद्ध देवघरात डबल मूर्ती नको, कुटुंबाला घातक राहते, हे
हो. हो. हम्म.
सेलूतून निघालो.
नकोच. हे एकच देव आहे एवढे,
नाही, ते वेगवेगळे
हा
नाही, वेग वेगवेगळे आहेत.
मूर्ती आहेत, वेगवेगळे देव आहेत ते.
ते खाली घ्यायचे.
बरं बरं.
हो महाराजांना आम्ही यालो यालोच महाराजासोबत. काय करायली रे तू? अरे बाबाला बोल ना, तुला कामच पाहिजे.
खूप चांगलं वाटलं बरं बाबा,
काय
वा चला,
खूप चांगलं वाटलं.
बाबा बघ थोडं बसा ना.
ओम नमो भगवते वासु, आशीर्वाद राहू द्या.
हॅलो
ज्येष्ठ बंधू आहेत पुरुषोत्तम महाराज, एक दोन मिनिटं त्यांना बोलून आपले शुभाशीर्वाद दिले तर बरं होईल असं इच्छा आहे.
सेलूतून निघाले. हो हो निघाले.
भाऊंना सांगा ना, करतो. शाही थंडी तर लईच हो.
आप्पा आप्पा याच का कीर्तनाला?
आपण नाही यायचं इथं इथं
सोटर सोटर नका राहू द्या.
येऊ का मग?
बस ओके.
गेले बाकीचे एवढे जेवढे होते तेवढे. हा, आता एवढे मेंबर होते.
पूर्ण येऊ दे.
गेला बिचारा आता पाच मिनिट.
गेला बिचारा, गेला नाही कुठे गेली. लईच फास्ट काय महाराज.
हा हो लय वेळ देत नाही ते.
हा?
तरी थांबले आम्ही त्याच्यामुळे आधीच ताट.
आमचं जेवण व्हायचं दहा मिनिटं आधी जेवण झालं तर द्यायचं. त्याला आता कायच करावं.
ते भाजी ते ढकलूट लागली अशी.
हा.
आणि या म्हणतात महाराजाला भाजी.
नाही, गोबीची भाजी आवडली वाटते त्यांना, म्हणजे पण एक दोनदा मागवली पण.
व्हिडिओ मध्ये पाहते मी. या म्हणालेत ना मग तुम्हाला.
इथल्या इथं आता तुमचं ब- घरी येऊन ब-
तुम्ही आमच्या गावात आले, मी लांबून कार्यक्रम पाहिला, मी जवळ नाही आलो. साहेबांचं आपले समोर लांबून जाऊन.
तर चला आपण निघू.
त्यांचं जेवण राहिलं?
जेवणाचं जाऊ द्या मला.
नाही, नाही, ओ ओ मॅडम घ्या.
महाराज सारखं नाही तुम्ही.
मला कसं वाटतं, त्यांचं आपलं
हे समर्थ आहे. हा, ताई तुम्ही काय करा, तुम्ही सगळे जेवा, आम्ही नंतर जेवतो.
हो.
तुम्ही जेवा पहिले.
नाही, आम्हाला नाही बाबा. ताईला जेवू दे ना. ताईला. नाही, ते आई आहेत ना. ते आई. ते आईला बरं.
बरं घ्या, कोणतरी सोबत घ्या.
ते बसले तिकडे.
आजी साहेब.
महाराज म्हणले तसे, "ए, माझा व्हिडिओ काढ नको."
काय?
चला तुम्ही एक जण तरी चला सोबत. विनोद तुम्ही घ्या नाही त्यांना बाकीच्यांना वाढता येते.
ते तिकडे उशीर लागत आहे. जेवा तुम्ही, जेवा. मग आम्ही थोडेसे सगळे
तुम्ही जेवा, सुरू करा तुम्ही.
खरंच खरंच खूप छान वाटलं महाराजांना भेटून. विद्याताईंनी एवढा छान स्वयंपाक केलेला, जेवण वगैरे केलं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.